दूध का दूध आणि पाणी का पाणी अध्यक्ष यांनी केला. ज्यांनी आम्हाला अपात्र ठरवण्यासाठी प्रयत्न केला त्यांचे आम्ही अभिनंदन करतो. आमदार भरतशेठ गोगावले. ज्यांनी आम्हाला अपात्र ठरवण्यासाठी प्रयत्न केला त्यांचे आम्ही अभिनंदन करतो. अध्यक्ष यांनी योग्य निर्णय दिला आहे. त्यांनी चॅलेंज करू द्या, आम्ही स्वीकारतो. बरेच लोक आमच्याकडे येतील, आमच्याकडे आकडा नाही सांगू शकत. त्यांना धक्का बसला आहे, आज त्यांना विश्रांती घेऊ द्या. आमदार भरतशेठ गोगावले.
आम्हाला अपात्र ठरवण्यासाठी ज्याने आटोकाट प्रयत्न केला तो प्रयत्न त्यांचा फेल गेलेला आहे आणि आम्ही सत्याचा विजय झाला म्हणून आम्ही त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो.
मात्र आता विरोधक आक्रमक होत आहेत, ठिकठिकाणी निदर्शनं केली जात आहेत, निकाल मान्य नाही, कुठेतरी नार्वेकरांनी एकेरी बाजू घेतल्याचा आरोप सुद्धा उद्धव ठाकरे.
त्यांना त्यांचं काम करू द्या, आम्ही आमचं काम करूया. अध्यक्षांनी योग्य निर्णय दिलेला आहे, सगळ्यांना मान्य आहे, सगळ्यांनी मान्य केलेला आहे. तेव्हा जो काय निर्णय आहे त्यांना चॅलेंज करायचं, त्यांनी चॅलेंज करू द्या, त्या चॅलेंज आम्ही स्वीकारतो.
मात्र
आदित्य ठाकरे असं म्हणतायत की आज लोकशाहीची हत्या झाली.
हां ठीक, ते काय आता त्यांना काहीतरी बोलणं आहे, त्याच्याशिवाय त्यांचे कार्यकर्ते कसे काय थांबतील? जर आज ते काहीच जर बोलले नाही आमच्या विरोधात तर मग त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत राहतील का? राहिले साहिले ते पण येतील ना हो, पण ते उद्यापासून सुरू आहे.
मात्र
कितींचं इन्कमिंग आहे तुमच्याकडे, किती लोक संपर्कात आहेत?
बरेच आहेत, आकडा नाही सांगू शकत पण बरेच आहेत. अभी आगे आगे क्या होता है देखो.
14 आमदार जे अपात्र होऊ शकतात, काय नेमकी पुढची तुमची रणनीती आहे आणि तुम्ही जे संपर्कात आहे म्हणताय त्या 14पैकी काही आहेत?
थोडं आजचा दिवस जरा थोडासा सबुरीने त्यांना जरा थोडंसं रिलॅक्स होऊ द्या, कारण लय मोठा धक्का त्यांना बसलेला आहे. तरी त्यांना थोडी तसल्ली पण दिलेली आहे, अपात्र नाही केलं ते, ती थोडीशी खंत आम्हाला राहिली, पण त्याचाही हरकत नाही आहे. त्याचा आता आम्ही मुख्यमंत्री, आमचे काही वरिष्ठ नेते, आम्ही सगळे मंडळी थोडंसं डिस्कस करतो आणि मग पुढे निर्णय घेतो.
प्रतोद म्हणून तुम्हाला विधानसभा अध्यक्षांनी मान्यता दिलेली आहे, तर याबद्दल काय सांगाल आणि खरी शिवसेना ही तुमचीच मान्य केली?
तर ह्याबद्दल मी काय सांगावं असं तुम्हाला वाटतं, मला सांगा. मला तर आनंदच होणार, कारण जो काय आम्हाला त्यांनी वेगळ्या जे नजरेने पाहत होते विरोधक, त्यांना चपराक मिळालेली आहे आणि दूध का दूध पाणी का पाणी आज अध्यक्षांनी करून टाकलेलं आहे. त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. हे मी मगाही सांगितलं ना, आत्ताही सांगतो.
ये जो पूरा फैसला आया है इसको पूरा का पूरा अध्यक्षांनी त्याच्या विरोधात जो आहे ते सेना भवन बाहेर
हे आम्ही अपेक्षित धरून चाललो होतो, त्याच्यामुळं एवढं काय फार मोठं मनावरती घ्यायला पाहिजे अशातला भाग नाही आहे. त्याला कायदा सुव्यवस्था पोलीस आहेत, ते राखतील आणि त्याला अडचण होऊ देणार नाही आपल्या लोकांना, असं मला वाटतंय. शुगर वाढवून टाकशील. हॅलो, हा चंद्रकांत बोल. हे शंकरला सांग रे गाडी हे करायला.
नाही तेव्हा भरवले भरवत धरा.
हॅलो, हा
हो गया क्या? परत हार घालो परत हार घ्या.
हॅलो चंद्रकांत बोल. ओके, धन्यवाद. हा बस, चला धन्यवाद.